कल्याणमधील अल्पवयीन मुलीवर अत्याचार आणि हत्या प्रकरणातील मुख्य आरोपीला शेगावातून अटक. कल्याणमधील अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून हत्या केल्याप्रकरणी प्रमुख आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. मुख्य आरोपी विशाल गवळीला पोलिसांनी बुलढाण्याच्या शेगाव येथून अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी विशाल गवळी पत्नीच्या गावी लपून बसला होता. पत्नीच्या गावातून शेगाव येथून पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले आहे. 23 तारखेला संध्याकाळी कल्याण पूर्वतून अल्पवयीन मुलीचे अपहरण झाले होते. आईकडून 20 रुपये घेऊन अल्पवयीन मुलगी खाऊ आणण्यासाठी दुकानात गेली होती. अल्पवयीन मुलगी परत न आल्याने कुटुंबाने मुलीचा शोध सुरू केला. मुलीच्या वडिलांनी मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार कोळसेवाडी पोलीस ठाण्यात केली होती. 24 डिसेंबर रोजी मुलीचा मृतदेह कल्याणानजीक बापगाव परिसरात सापडला. पोलिसांच्या तपासात मुख्य आरोपी विशाल गवळी आणि त्यांच्या पत्नीचेही नाव समोर आले आहे. विशाल गवळी यांच्या पत्नीलाही पोलिसांनी ताब्यात घेतले. आरोपीवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करत नागरिकांनी मोर्चा देखील काढला होता. विशाल गवळी याला त्यांच्या पत्नीच्या गावातून शेगाव येथून पोलिसांनी ताब्यात घेतले असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
नमूद घटनेमध्ये माननीय पोलीस अधीक्षक सो विश्व पानसरे सर यांच्याकडून माहिती मिळाली. तसेच आमचे अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव श्री अशोक थोरात सर, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडूनही माहिती मिळाली. त्या सर्व माहितीच्या आधारे आम्ही स्वतः पोलीस स्टेशनचे अधिकारी व गुन्हे प्रकटीकरण पथकाचे कर्मचारी यांच्यासह शेगाव शहराच्या मार्केटमध्ये परिसरात शोध घेतला. शोध घेतला असता तर आम्हाला तो दुरून दिसून आला, मिळून आला, परंतु त्याला एकदम न पकडता आम्ही थोडासा सापळा लावला. दोन दोन कर्मचारी मिळून चारी बाजूला सापळा लावला आणि मग त्याला ताब्यात घेतलेले आहे. सदर घटना काय आहे हे आम्हाला माहिती नाही, परंतु त्यावरती गुन्हा दाखल असून त्याला नुकतीच गुन्हे शाखेची, ठाणे गुन्हे शाखेची टीम पोहोचते पोलीस स्टेशनला. ती पोहोचताच त्याला त्यांच्या ताब्यात देण्याची तजवीज ठेवलेली आहे. तर माननीय SP sir यांना, SP सरांना माहिती देण्यात आलेली आहे आणि या मला असं वाटतं सरांनी ती माहितीवरती ठाणे CP यांनाही दिलेली आहे.